पद्मशाली शिक्षण संस्थेचे सन 2024 ते 2029 या कालावधीसाठी विश्वस्त मंडळाची निवडणूक प्रक्रिया दिनांक 21 जुलै 2024 रोजी पार पडली होती. सदर निवडणुकीत संस्थेच्या सभासदांनी दशरथ गोप यांच्या उत्कर्ष पॅनलला प्रचंड बहुमताने निवडून दिले. 5 वर्षासाठी निवडून आलेल्या नूतन विश्वस्त मंडळाची सभा रविवार दिनांक 28 जुलै 2024 रोजी भरली. सभेचे अध्यक्ष म्हणून पांडुरंग दिड्डी यांचे नाव दशरथ गोप यांनी सुचविले. त्यास श्रीधर चिट्ट्याल यांनी अनुमोदन दिले. सदर सभेतून पुढीलप्रमाणे नूतन पदाधिकाऱ्यांची निवड झाली. संस्थेच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट श्रीनिवास अंबाजी क्यातम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास व्यंकटपती कोंडी, सचिवपदी दशरथ नारायण गोप, सहसचिव मल्लिकार्जुन मल्लेशम सरगम, खजिनदार गोवर्धन रायमल्लू कमटम व शालेय समिती अध्यक्ष विजयकुमार अंबाजी गुल्लापल्ली यांच्या निवडीची घोषणा सभा अध्यक्ष पांडुरंग दिड्डी यांनी केले. उपस्थित सर्व विश्वस्तांनी नूतन पदाधिकाऱ्यांचे शाल व पुष्पहार देऊन अभिनंदन करून त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. या सभेत नूतन विश्वस्त नागनाथ गंजी, दिनेश यन्नम, अशोक चिलका, श्रीधर चिट्ट्याल, व्यंकटेश आकेन, मधुकर कट्टा, गणेश गुज्जा, हरीश कोंडा, नागनाथ श्रीरामदास, श्रीनिवास जोग, प्रभाकर आरकाल, दत्तात्रय यन्नम, नरेश श्रीराम, रामदास इप्पाकायल, संगीताताई इंदापुरे, श्रीनिवास गड्डम, अंबादास गज्जम तसेच देणगीदार विश्वस्त अरविंद गंगाधरपंत कुचन, अमित किसन श्रीराम, जयंत आकेन व श्रीनिवास इप्पाकायल आदी उपस्थित होते.